Hey everyone, welcome back to The Pink Affair. मी प्रिया आणि मी आठवड्याच्या दर बुधवारी आणि शनिवारी तुमच्यासाठी घेऊन येत असते वेगवेगळे फॅशन रिलेटेड, त्यासोबतच ट्रॅव्हल रिलेटेड आणि पर्सनल केअर रिलेटेड भरपूर सारे व्हिडिओज. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे मी व्हिडिओ टाकला की लगेचच तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. साडी हा प्रत्येक स्त्रीचा जिव्हाळ्याचा विषय. पहिली बाहुलीला नेसवलेली साडी असो किंवा आईच्या पदराला तोंड पुसलेली आईची ती मऊ मऊ साडी असो, आईचीच नववी दहावीच्या सेंड ऑफला घातलेली ती सुंदर साडी असो किंवा कॉलेजच्या एखाद्या फंक्शनसाठी पहिल्यांदा स्वतःसाठी घेतलेली साडी असो किंवा असो लग्नातला शालू, साडी स्पेशल असतेच आणि प्रत्येक साडी आणि प्रत्येक साडीतली स्त्री सुंदर दिसते म्हणजे दिसतेच. भले तुम्ही थोडेसे गोरे असा किंवा थोडे सावळे असा, थोडेसे जास्त जाड असा किंवा बारीक असा किंवा असा उंच किंवा अगदी थोडीशी उंची कमी असो, साडीत तुम्ही सुंदर दिसताच. साडी म्हणजे परंपरा, साडी म्हणजे प्रेम, जिव्हाळा, स्टाईल, फॅशन, एलिगन्स हे सगळं स्टेटमेंट करतं ते म्हणजे साडीसोबत. मग ही सुंदर साडी आणखीन थोडीशी सुंदर, क्लासी आणि जर मस्त एलिगंट बनवायची असेल तर हा खास व्हिडिओ त्याच्यासाठीच मी देणार आहे. अगदी उपयोगी आणि सोप्या अशा टिप्स ज्याच्यामुळे तुमची सुंदर साडी आणखीन सुंदर दिसायला खूप मदत होईल. व्हिडिओ अजिबात मिस करू नका, फॉरवर्ड करू नका, अख्खा व्हिडिओ बघा, म्हणजे त्यातून तुम्हाला भरपूर सारी माहिती मिळेल की साडीला स्टाईल कसं करायचं. सुरुवात करूया. सो टिप नंबर वन, कोणतीही साडी निवडताना पहिल्यांदा लक्षात घ्यायचं ते म्हणजे साडीचं फॅब्रिक आणि आपल्याला कोणत्या ओकेजनला साडी घालायची हे. समजा तुम्हाला असेच कुठेतरी कॅज्युअल जाण्यासाठी, मैत्रिणींसोबत पार्टीला जाण्यासाठी किंवा अगदी सहज म्हणून साडी नेसायची, तर त्यावेळी अशा थोड्याशा फ्लोवी किंवा मस्त जॉर्जेटच्या, शिफॉनच्या साड्या सुंदर दिसतात. पण तेच जर एखाद्या फंक्शनला जायचंय, काही रिप्रेझेंट करायला जायचंय, तर अशा वेळी आपल्याला छान असा क्लासी आणि इलिगंट लुक हवा असतो. तर अशा वेळी निवडायच्या त्या म्हणजे सिल्क मधल्या किंवा कॉटन मधल्या, लिनन मधल्या किंवा टसर सिल्क किंवा कोटा डोरिया अशा साड्या. जास्तीत जास्त करून तर हातमागावर बनवलेल्या वगैरे साड्या ज्या असतात त्या अगदी सिंगल पीस असतात आणि स्टाईल स्टेटमेंट बनतात. त्याच्यामुळे शक्यतो निवडताना फंक्शन आणि आपल्याला साडी कुठे घालायची हे बघून साडीचं फॅब्रिक निवडायचं. त्यासोबतच कोणत्या तुम्ही ऋतूमध्ये साडी घालताय हे पण महत्वाचं. तुम्ही जर अगदी कडाक्याच्या थंडीत शिफॉन किंवा अशा साड्या घालत असाल तर आणखीन थंडीचा त्रास होणारच आहे. पण तेच जर तुम्ही उन्हाळ्यामध्ये पण अगदी अशा चमचमत्या वर्क केलेल्या वगैरे साड्या घालणार असाल तर उन्हाचा त्रास होणार आहे. सो साडीचं फॅब्रिक निवडताना ओकेजन बघायचं, त्यानंतर साडी आपण कुठे घालणार आहे, कशी स्टाईल करणार आहे आणि त्यासोबतच त्या ऋतूला पण थोडीशी ती मॅच झाली पाहिजे.
त्यानंतर येतं ते म्हणजे साडीचा पॅटर्न. साडीचा पॅटर्न निवडताना शक्यतो करून थोडीशी कमी कमी डिझाईन असलेल्या किंवा अगदी ब्राईट अशी लाल भडक फुलं आहेत ला किंवा अशी पिवळी, हिरवे असे वेगवेगळे कलर आहेत, अशा साड्या शक्यतो निवडायच्या नाहीत. साडीचा कलर निवडताना किंवा पॅटर्न निवडताना जास्त करून दोरा वर्क केलेल्या किंवा छान असं जरदोजी वर्क केलेल्या अशा साड्या निवडायच्या, त्या सुंदर दिसतात. किंवा लिननच्या साड्या किंवा कॉटनमध्ये पण हातमागाच्या, हँडब्लॉक प्रिंटच्या किंवा अजरक प्रिंटच्या या साड्या पण सध्या प्रचंड ट्रेंडमध्ये. साडी निवडताना तशी एखादी निवडायची, त्या अतिशय छान एलिगंट दिसतात, त्यासोबतच क्लासी पण लुक देतात. साडीचे रंग निवडताना पण टिप नंबर टू म्हणजे साडीचे रंग. साडीचे रंग निवडताना शक्यतो असे मिनिमम कलर निवडायचे, म्हणजे अगदी चार कलर पाच कलरची किंवा फार अशी रंगबेरंगी साडी निवडली की ती अगदी डोळ्यावर आल्यासारखी होते. त्यामुळे शक्यतो निवडताना एकच सिंगल कलरमध्ये किंवा अगदी एकाच कलरच्या थोड्याशा शेड्स कमी जास्त केलेली अशी साडी निवडायची. किंवा निवडताना पण मग जर तुम्ही मिक्स अँड मॅच करणार असाल किंवा कॉन्ट्रास्ट काही करणार असाल तर शक्यतो त्याच कलरच्या थोड्याशा वेगळ्या शेड वापरायच्या. कलर निवडताना शक्यतो लाईट निवडायचे, म्हणजे पीच आहे, व्हाईट आहे, मोती कलर आहे, त्यासोबतच लाईट ग्रीन मध्ये, लाईट ब्लू मध्ये या साड्या प्रचंड सुंदर दिसतात. आणि जर तुम्ही सिल्क मध्ये वगैरे साड्या घेत असाल, सिल्क मध्ये शक्यतो ब्राईट कलर येतात, म्हणजे जांभळे, पोपटी, राणी कलर अतिशय सुंदर दिसतात. या साड्यांना किती घेतल्या ना असं वाटतं. बघा ना, एखाद्या जर कार्यक्रमाला घालायचं असेल तर आपण शक्यतो पैठणी निवडतो, ती अगदी छान अशी मस्त मोराचा पदर वगैरे असणारी. सो ओकेजन बघून साडी निवडायची आणि ओकेजन बघूनच कलर निवडायचा. रात्रीच्या फंक्शनला घालत असाल तर थोडीशी चमकत वर्क असणारी, टिकल्या खडे अशी असणारी साडी छान दिसते, म्हणजे ती शिफॉन मध्ये असेल किंवा ऑर्गॅन्झा मध्ये असेल. पण तेच जर दिवसाचं एखादं फंक्शन आहे तर अशा वेळी मग सिल्कमध्ये किंवा कॉटन सिल्कमध्ये किंवा तुम्ही जर थोड्याशा चमक चमकत्या अशा साड्या पाहिजे असतील तर तुम्ही अगदी कोरा वगैरे अशा पण साड्या निवडू शकता, त्या पण सुंदर दिसतात. साडीचं फॅब्रिक तर आपण छान असं बघून निवडतो, पण साडीचा पेटीकोट त्याकडे आपण शक्यतो जास्त लक्ष देत नाही, तर तसं करायचं नाही. साडी जर सुंदर दिसायची असेल तर त्यासोबत त्याचा मॅचिंग पेटीकोट करणं किंवा अगदीच आखूड पेटीकोट घातलाय आणि साडी वरती वरती जातीये या चुका शक्यतो टाळा. टिप नंबर थ्री म्हणजे परफेक्ट पेटीकोट निवडायचा. एकतर मॅच करेक्ट झाला पाहिजे आणि साडीचा जो फॅब्रिक आहे त्याच्यासोबत तो पेटीकोटचं फॅब्रिक पण मॅच झालं पाहिजे. बऱ्याचदा आपण कॉटन वगैरे साड्या घातल्या आणि त्यात जर सॅटिनचा पेटीकोट घातला ना तर त्या साड्या चिटकतात आणि वरती वरती जातात. त्याच्यामुळे पेटीकोट निवडताना साडीचं फॅब्रिक आणि पेटीकोटचं फॅब्रिक हे दोन्ही बघून निवडायचे.
साडीच्या फॅब्रिक, कलर आणि पेटीकोट नंतर टिप नंबर फोर म्हणजे करेक्ट आणि परफेक्ट ब्लाऊज निवडायचा. साडीला कॉम्प्लिमेंट करतो तो म्हणजे ब्लाऊज. तुमच्या साध्याशा साडीला पण एक सुंदर लुक देण्याचं काम ब्लाऊज करत असतो. बघा ना, अगदी सिंपल साडी आज मी घातलेली आहे, पण त्याला थोडासा ब्लाऊज हटके घातला की अगदी साध्या साडीला पण खूप मस्त लुक येतो. त्यामुळे शक्यतो व्यवस्थित फिटिंग बसणारा, फॅब्रिक चांगला असणारा आणि साडीच्या कलरशी कॉम्प्लिमेंट करणारा असा ब्लाऊज निवडायचा. कॉन्ट्रास्ट करणारा असाल तर साडी एका कलरची आणि फार भडक कलरचा ब्लाऊज असं करायचं नाही. साडीचा जो कलर आहे त्यातलाच थोडासा शेड वेगळा होणारा किंवा काठांमध्ये किंवा पदरात जर तशी एखादी शेड असेल तर अशा कलरचा ब्लाऊज निवडायचा. आणि ब्लाऊज शिवताना पण वेगवेगळे गळे सध्या प्रचंड जर गुगल केलं ना तर भरपूर गळ्याचे पॅटर्न मिळतील. सो तुम्ही वेगवेगळे गळे ट्राय करू शकता. त्यासोबतच वेगवेगळे प्रिन्सेस कटचे किंवा हॉल्टर नेकचे किंवा लो नेकचे किंवा स्लीवलेस असे वेगवेगळे ब्लाऊज ट्राय करू शकता. सो साडी जर छान कॉम्प्लिमेंट करायची असेल आणि क्लासी लुक द्यायचा असेल तर ब्लाऊजकडे पण नक्की लक्ष द्यायचं. टिप नंबर फाईव्ह म्हणजे साडीवर वापरलेल्या ॲसेसरीज. तुम्ही वापरलेली ज्वेलरी असेल किंवा घेतलेल्या हातातल्या पर्स असतील किंवा घातलेली चप्पल असेल, साडी जर तुम्हाला सुंदर दिसायची असेल, छान त्याला क्लासी, इलिगंट किंवा अगदी ग्रेसफुल लुक द्यायचा असेल तर साडीच्या परकर ब्लाऊज सोबतच या बाकीच्या गोष्टी पण अतिशय महत्वाच्या आहेत. जर साडी एक प्रकारची घातली, त्याच्यावर अशी भडक काहीतरी ज्वेलरी घातली, अशी भरपूर कानात, गळ्यात, हातात, नाकात असं जर खूप गच्च भरवलं ना स्वतःला तर अतिशय वेडपटपणा दिसतो तो. त्यामुळेच ज्वेलरी निवडताना छान अशा काहीतरी स्टेटमेंट इयरिंग्स किंवा तसे स्टेटमेंट गळ्यातले किंवा अगदी छान एखादी कडा बँगल असं काहीतरी निवडायचं. म्हणजे साडी पण सुंदर दिसते, सोबतच ती साडी पण उठून दिसते. नाहीतर असं होतं की लक्ष सगळं ज्वेलरीकडे जातं आणि साडी आपली किती सुंदर असली किंवा ब्लाऊज किती छान वेगळा शिवलेला असला तरी त्या साडी ब्लाऊजकडे लक्ष थोडंसं कमी होतं. त्यामुळेच साडीवर ज्वेलरी निवडताना अतिशय लक्ष द्यायचं. जर बँगल्स घातले असतील आणि कानातलं घातलं असेल तर शक्यतो गळ्यातलं थोडंसं छोटंसं किंवा कमीत कमी असलेलं घालायचं. तेच जर कानातले गळ्यातले असे भरपूर मोठे स्टेटमेंट करणारे घातले असतील तर अशा वेळी एखादा कडा, एखादीच बँगल असं काहीतरी करायचं. अतिशय सुंदर दिसतं आणि त्यासोबतच तुमचा लुक एक छान असा ग्रेसफुल आणि सुंदर दिसायला मदत होते. नेक्स्ट टिप म्हणजे ड्रेपिंग स्टाईल. आहे ती सेमच साडी पण थोडीशी वेगळ्या प्रकारे नेसली ना तर लगेचच लुक चेंज होतो. तुम्ही मग आहे ती साडी कधी नऊवारी पद्धतीने घालू शकता किंवा कधी बेंगॉली किंवा कधी गुजराती पल्लू घेऊ शकता किंवा एखादी जर खूप अशी वर्कची साडी असेल, नेटची साडी असेल तर त्याला तुम्ही लेहंगा पॅटर्न मध्ये घालू शकता. ती साडी सेम साडी पण अगदी लुक वेगळा होऊ शकतो. त्यामुळे ड्रेपिंग स्टाईल पण लक्षात घ्यायच्या आणि साडी कशी आहे बघून ती साडी कुठल्या पद्धतीने नेसायची हे लक्षात घ्यायचं. ड्रेपिंगच्या स्टाईलसाठी डॉली जैन म्हणून एक आहेत, त्यांचे तुम्ही व्हिडिओ बघा, अतिशय सुंदर आणि सेलिब्रिटींना त्या साडी नेसवतात. त्यांचे साडी ड्रेपिंग पॅटर्न बघा, प्रचंड व्हरायटीमध्ये आणि प्रचंड सुंदर आणि सोपे आहेत.
सो कॉन्फिडेंटली साडी नेसा, सुंदर दिसताच, अजून सुंदर दिसणारच आहात. साडी म्हणजे इलिगन्स आहे, ग्रेस आहे, कॉन्फिडन्स आहे, एक आपली परंपरा आहे. सो हंड्रेड पर्सेंट मी तर म्हणेन साडी ट्राय करा, साडीमध्ये सुंदर दिसा, सुंदर राहा. सोबतच व्हिडिओ कसा वाटला ते पण मला, मला सांगा, कमेंट करायला विसरू नका. आणखीन कोणकोणत्या विषयावर तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडतील हे पण सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.